तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. ओम साईराम. नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलवरती मी रोशन करतेकर आपले स्वागत करतो. आजची व्हिडिओ ही ज्या साई भक्तांची असणार आहे, जे पायी शिर्डीला पायी चालत जातात, ताण भूक हरपून ते साईबाबांच्या चरणी नतमस्तक होतात, अशा ह्या साई भक्तांसाठी ही व्हिडिओ समर्पित असणार आहे. धन्यवाद. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुका आहे आणि या दापोली तालुक्यामध्ये साईयात्री मंडळ आहे आणि हे साईयात्री मंडळ दरवर्षी शिर्डीला पायी चालत असतात. या पदयात्रेमध्ये शेकडो साईभक्त सहभागी होतात. या मंडळाचे व्यवस्थापक आहेत भूषणजी वेलदुरकर आहेत, सालदूरगावचे सुपुत्र आहेत आणि या मंडळाचे अध्यक्ष आहेत अमोल भोंगळे आहेत, पाळंदेगावचे सुपुत्र आहेत हे. यांच्या मार्गदर्शनाखाली हे साईयात्री मंडळ सालाबादप्रमाणे हे यंदाही आता शिर्डी त्यांची पदयात्रा चालू होणार आहे. दोन फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी असा हा त्यांचा प्रवास असणार आहे. दोन फेब्रुवारीपासून ते तेरा फेब्रुवारीपर्यंत ते पायी चालत असतात. त्यांचा टप्पा ठरलेला असतो. आज समजा तीस किलोमीटर असेल तर उद्या चाळीस, परवा पस्तीस, तीस असा त्यांचा ठरलेला टप्पा असतो आणि शेवटच्या दिवशी ते शिर्डीत पोचून साईबाबांच्या चरणी नतमस्तक होतात आणि साईबाबांचे दर्शन घेतात. खूप छान असा हा अनुभव असतो. सर्व हे साईभक्त भान हरपून, तहान भूक विसरून या पदयात्रेत सहभागी होत असतात आणि त्यांना एकच वेळ लागले असतं की आपण साई साईबाबांच्या चरणी आपण नतमस्तक व्हायचं असतं. माहीतच आहे ते कडवे. पायी चालत नेल या श्रद्धा सबुरीवाल्यानं, पायी चालत नेल या श्रद्धा सबुरीवाल्यानं, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तर मित्रांनो, या कडव्यात म्हटल्याप्रमाणे हे साईभक्त तहान भूक हरपून या पदयात्रेत सहभागी असतात आणि साईबाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी ते ह्या पदयात्रेत चालत असतात.
खरोखर हा खूप छान असा अनुभव आहे. खडतर प्रवास आहे, तरी देखील साईबाबांच्या आशीर्वाद, कृपादृष्टी या साई भक्तांना असल्यामुळे त्यांना हा प्रवास एकदम सोपा आणि सुख सुखकर वाटतो आणि खरोखर या प्रवासात त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. दिवसभर तीस चाळीस किलोमीटर चालून देखील हे साई भक्त अजिबात थकत नाही, दमत नाही. तर खरोखर का याच्या मागचा कारण म्हणजे साईबाबांचं त्यांच्या पाठीमागे असलेले आशीर्वाद आहेत. त्यामुळे हे साईभक्त या पदयात्रेमध्ये पुढे पुढे चालत असतात आणि हा मार्ग ते सोयीस्कररित्या पार पडत पार पाडत असतात. तर खरोखर मित्रांनो, ह्या साई भक्तांचं खूप कौतुक आहे आणि ह्या साई मित्रमंडळ आहे हे मंडळ, तर त्या मंडळात शेकडो इथे कार्यकर्ते, त्यांचे मार्गदर्शन असतो या. आणि या पदयात्रेमध्ये सांगायचं झालं तर या पदयात्रेत जी त्यांचा टप्पा ठरलेला असतो, तीस किलोमीटर चालल्यानंतर ते एका ठिकाणी गावी ते मुक्काम करतात आणि ह्या तिथे त्यांना राहण्याची आणि जेवणाची, नाश्त्याची तिथे सोय केली असते. हे साई भक्त, जे साई भक्त असतात, दानशूर व्यक्ती असतात, त्यांच्याकडून त्यांना सर्व नाश्त्याची, राहण्याची, जेवणाची सोय केली असते. त्यामुळे हा त्यांचा हा प्रवास सुखकर होतो आणि खरोखर या प्रवासात त्यांना खरोखर खूप मजा येते आणि भजन म्हणत, अभंग म्हणत ते पुढे पुढे चालत असतात आणि खरोखर ह्या साई भक्तांचं खूप कौतुक आहे. सांगायचं झालं तर भूषणजी वेलदुरकर सर्वांची खूप काळजी घेतात आणि सर्वांना सपोर्ट करतात. कोणत्याही प्रकारचा कोणाला त्रास होऊ नये, इजा होऊ नये याच्याकडे ते बारकाईने लक्ष देतात आणि खरोखर हे साई मंडळ आहे, हे सालाबादप्रमाणे आपल्या ह्या साई भक्तांना घेऊन शिर्डीला चालत असतात. तर खरोखर हा खूप छान असा प्रवास आहे. त्यानंतर हा प्रवास पूर्ण झाल्यानंतर ते त्यांच्यासाठी एस टी असते, एस टीने ते परत माघारी येतात आणि त्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस दिवसानंतर साई भंडारा असतो, चांदूर गावी असतो. भूषणजी वेलदुरकर यांच्या निवासस्थानी हा साई भंडारा असतो आणि ह्या साई भंडाऱ्यामध्ये दापोली तालुक्यातील असंख्य लोक या भंडाऱ्यात सहभागी होतात आणि साईबाबांचा हा महाप्रसाद ते घेण्यासाठी इथे येतात आणि खरोखर हा खूप छान असा हा अनुभव आहे आणि खरोखर या साई भक्तांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. हा प्रवास खूप खडतर प्रवास आहे. जवळजवळ तेरा दिवस पायी चालणं म्हणजे खूप कठीण काम आहे आणि खरोखर हे साई भक्त हा प्रवास, हा त्यांचा मार्ग ते सोयीस्कररित्या पार पडत असतात आणि खरोखर खूप मजा असते.
सकाळी ते बा आरती करतात, त्यानंतर ते चालत जातात, परत संध्याकाळी येऊन थांबतात, त्यावेळीसुद्धा ते आरती करतात. त्यानंतर महाप्रसाद असतो आणि त्यानंतर ते थोडी झोप घेतात आणि नंतर त्यांचा सकाळचा प्रवास चालू होत असतो. तर हा खरोखर साई मित्रमंडळ आहे दापोली तालुक्यातील, त्यांचं खूप कौतुक आहे. त्यांच्यासाठीच ही व्हिडिओ आहे. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तर मित्रांनो, या तुम्ही देखील साई भक्त असाल तर तुम्ही देखील या पदयात्रेत सहभागी होऊ शकतात. तुम्हाला जर आताचा त्यांचा ठरलेला आहे की कोण किती जण जाणार असा त्यांचा हा प्रवास आहे. त्यामुळे जर तुम्हाला जर या पदयात्रेत सहभागी व्हायचे असेल तर अमोल भोंगळे असतील, त्यानंतर भूषणजी वेलदुरकर आहे, यांना कॉन्टॅक्ट करा आणि पुढच्या वर्षीसुद्धा तुम्ही या साई साईयात्री मंडळ आहे त्यांच्या पदयात्रेत तुम्ही सहभागी व्हा आणि हा अनुभव तुम्हीसुद्धा अनुभवा. तर खरोखर मित्रांनो, या साई भक्तांसाठी एवढंच म्हणेन, ओम साई राम. तर मित्रांनो, ही व्हिडिओ जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा आणि साई भक्तांसाठी ओम साईराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.